सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
माजी आरोग्य मंत्री डॉक्टर भारतीताई पवार यांच्या गंगापूर रोड येथील निवासस्थानी आज दिनांक 6 मे रोजी सकाळी 9:15 वाजेच्या दरम्यान एका अज्ञात इसमाने 1 वर्षाच्या लहान बालिकेला घराच्या आवारातून सोडून दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे. माणुसकीला काळीमा असणारी ही घटना असून व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. माजी आरोग्य मंत्री भारती पवार यांचे गंगापूर रोड येथे निवासस्थान आहे. या निवासस्थानाचा दरवाजा एका अज्ञात इसमाने उघडण्याचा प्रयत्न केला व त्याच्या सोबत असलेल्या लहान मुलीला घरात सोडण्याचा प्रयत्न केला, परंतु दरवाजा बंद असल्याने त्याने घराच्या अंगणात बालिकेला सोडून तेथून निघून गेलाय. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. घटनास्थळी गंगापूर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी यांनी धाव घेऊन मुलीला ताब्यात घेतलंय. सदर व्यक्तीने लहान बालिकेला पवार यांच्या घराच्या अंगणात का सोडली असावी व सदर इसमाची माहिती घेण्याचे काम पोलिसांचे सुरू आहे. जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.